पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी लक्षद्वीपमध्ये स्नॉर्कलिंगचा आनंद लुटला. त्यांनी त्यांच्या दौऱ्याचे फोटोही शेअर केले आहेत. पंतप्रधान मोदींनी साहसप्रेमी लोकांना हे ठिकाण त्यांच्या बकेट लिस्टमध्ये समाविष्ट करण्यास सांगितले. पंतप्रधान मोदींनी गुरुवारी ट्विटरवर लिहिले की, ज्यांना साहस आवडते त्यांच्या यादीत लक्षद्वीप नक्कीच असावे. माझ्या भेटीदरम्यान मला स्नॉर्कलिंगचा आनंद लुटता आला. खूप छान अनुभव होता तो. पीएम मोदी पुढे म्हणाले की, नैसर्गिक सौंदर्यासोबतच लक्षद्वीपची शांतता देखील मंत्रमुग्ध करणारी आहे. या शांत वातावरणाने 140 कोटी भारतीयांच्या कल्याणासाठी आणखी कष्ट कसे करायचे याचा विचार करण्याची संधी दिली. स्नॉर्कलिंग व्यतिरिक्त पीएम मोदींनी सुंदर बीचवर मॉर्निंग वॉकचे फोटो देखील शेअर केले आहेत. दरम्यान स्नॉर्कलिंगमध्ये मास्क आणि श्वासोच्छ्वासाची नळी वापरून पाण्याच्या पृष्ठभागाजवळ पोहोचणे समाविष्ट असते. पाण्याच्या पृष्ठभागाजवळ पोहणे समाविष्ट असते, ज्याला स्नॉर्कल म्हणतात. लोक स्नॉर्कल्सद्वारे पाण्याखालील अद्भुत दृश्यांचा आनंद घेतात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.